आम्ही चाललो होतो.
हं?
चाललो आम्ही.
कुठं?
तिकडे घोडा बसायला.
हा का? घोड्यावर बस तू. चल बरं, घोड्याकडे जा. जा, बसा घोड्यावर जा.
बघलं का?
बस ना. बसा घोड्यावर जा. बस तू म्हणते ना घोड्यावर. बस मग, चल.
नाही म्हणतो बघ.
नाही म्हणतो का?
ए, इकडे काय करायचं? काय बघायला? पप्पा, असं उद्या का ठेवलंय? पप्पा, कोण होते?
ठेवलं असंच. ठेवलं असंच.
पप्पा.
काय करतो मी?
काहीच नाही का काही.
हं?
काहीच नाही करत.
हर्षकड नाही जाणार का?
हं?
हर्षकड नाही जाणार? हं? हर्षकड नाही जाणार का रे? पिलू.
त्याला खाली झोपेल.
हर्ष काय करते पिलू? हर्ष काय करते? काय खाते?
भूक लागली असेल.
<laughs> त्याला भूक लागली असेल का?
हा, काहीतरी खातो. खाऊ दे त्याला.
खाऊ देऊ का?
भूक लागली असेल त्या बिचाऱ्याला.
बिचाऱ्याला भूक लागली असेल का?
खाऊ.
हां का?
बिचाऱ्याला भूक लागते, काय लागते, खाऊ द्यावं लागते.
खाऊ द्यावं लागेल त्याला ना.
हा.
मग मी कुठं नाही म्हटलं त्याला खाऊ द्यायला, भूक लागली.
भूक लागली, भूक लागली.
बिचाऱ्याला भूक लागली असेल. हो, मग मी तर खाऊ द्यायला, मी काय करणार त्याला?
हा, काय नसतं करायचं बिचाऱ्याला, कोणालाच नाही काय करायचं.
कोणालाच काही नसते करायचं. तुला आज कोणता फ्रॉक घातला तू?
हा?
आज कोणता फ्रॉक घातला?
आम्ही देवीला गेलतो आज.
देवीला गेलते आरतीला? हा, असा कलर. आज पिवळा कलर आहे ना? हा ना?
देव.
हं?
आणि पप्पा, पर्पल आहे ना?
हं?
पर्पल, गुलाबी, गुलाबी.
हं.
पप्पा, हे
ग्रीन, हिरवा.
ग्रीन.
हं. पिवळा कलर, पिवळा कलर कोणता आहे दाखव.
काय?
पिवळा कलर कोणता आहे?
ऊन लागतंय. आपण खाऊ. कोणता पिवळा?
पिवळा आता दाखवला होता ना तू.
हे हे.
शे ही अलीकडचा.
हे.
हां.
हे.
पिवळा कलर, आज पिवळा कलर आहे ना?
हे.
ते ग्रीन आहे, हे पिवळा आहे.
गुलाबी.
गुलाबी.
पर्पल.
पर्पल.
कारण सगळं तुझ्यात काय एवढं?
पप्पा, एक पण.
आज पिवळा कलर असल्यामुळे पिवळा फ्रॉक घातला तू ना? हा पिल्लू?
हे बघ.
अरे.
बघ मला किती आहेत.
पिवळा कलर असल्यामुळे पिवळा पिवळा फ्रॉक घातला का पिल्लाऊ?
हा.
पिवळा कलर म्हणून पिवळा फ्रॉक घातला का?
हा.
हा का? आरतीला गेली होती तू?
काय?
आरतीला गेली होती?
हा.
हो का?
सरांनी गेलतो.
सरांनी बी गेलता?
हा.
जाऊन आले आरतीला?
तुझ्या आधी गेलतो मी.
हो का?
तुझ्या आधी गेलतो. आरतीला.
आरतीला गेली होती ना?
काकूला बोलावलं.
काय करते पिल्लू?
काय नाही, असं खेळतो.
असंच खेळते का?
पप्पा.